आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. पडलिहाळ शाळेचे उपक्रमशील शिक्षक प्रकाश कदम यांना गोव्यात राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. कर्नाटकातील पडलिहाळ सरकारी उच्च प्राथमिक शाळेचे उपक्रमशील प्राथमिक शिक्षक प्रकाश राव कदम यांना त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल गोव्यात राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. National Rural Development Foundation Integrated Social Welfare सोसायटीमार्फत दिल्ली, गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या राज्यातून हा पुरस्कार दिला जातो. रवींद्र भवन, साखळी, गोवा येथे आयोजित समारंभात प्रदान करण्यात आला. या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यास गोव्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार प्रमोद सावंत यांनी शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्र्यांसह सर्व मान्यवरांना पर्यावरण प्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांच्याकडून भारताचे संविधान व कुंडीतील जास्वंद रोपे भेट. प्रकाश कदम यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या कार्यामुळे शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावला आहे. त्यांच्या शिक्षण पद्धतीमध्ये तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता वाढवणे आणि सामाजिक जाणीव जागृत करणं याचा समावेश आहे. या पुरस्कारामुळे प्रकाश कदम यांचे कार्य अधिक प्रेरणादायी ठरलं असून इतर शिक्षकांसाठीही एक आदर्श निर्माण झाला आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सहकारी, विद्यार्थी आणि पालकांनीही त्यांचं अभिनंदन केलं. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार हा दरवर्षी 5 राज्यातून उत्कृष्ट शिक्षकांना त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल दिला जातो. या पुरस्कारासाठी 5 राज्यातून शिक्षकांची निवड करण्यात येते आणि त्यांना प्रमाणपत्र, म्हैसूर हार, शील्ड देऊन सत्कार करण्यात येतो. ममदापूरचे भूमिपुत्र आणि पडलिहाळ शाळेचे शिक्षक प्रकाश राव कदम यांना मिळालेला हा सन्मान शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल आहे. तालुका, जिल्हा स्तरावर RP राज्य नोकर क्रीडा स्पर्धेत विविध क्रीडा प्रकारात राज्यस्तरावर निवड, शिक्षक पाठोपकरण स्पर्धेत जिल्ह्यात निवड, शालेय उपक्रम, हस्ताक्षर मार्गदर्शन, चित्रकला, गायन, क्रीडा मार्गदर्शन, आर्थिक व्यवहार, स्कूल गार्डन, भाजीपाला व्यवस्थापन, डिजिटल प्रार्थना, योग, वाढदिवसाच्या निमित्त गोड जेवण, शालेय विज्ञान केंद्र, औषधी वनस्पती लागवड आणि त्यांच्या कार्यामुळे भविष्यातील शिक्षकांना प्रेरणा मिळेल. त्यांच्या पत्नी अश्विनी कदम ह्या प्राथमिक शिक्षिका असून त्यांचं सदैव सहकार्यामुळे हा पुरस्कार मिळाला. प्रमुख पाहुणे अरविंद घट्टी, प्रशांत नाईक, ऑफिसर राजू शिंगाडे, माजी महापौर कोल्हापूर, अरविंद कदम कुंडल, अर्चना गुरव, तर उपस्थित भरत रसाळे, प्रकाश कदम, काकासाहेब सावडकर, शाहीर जयवंत बाबर.
सातारकर, किरण पाटील, वैभव पाटील, हलगी सम्राट हनुमंत घुले, शंभूराजे दळवी यांच्यासह अनेक मान्यवर, पुरस्कार प्राप्त व्यक्तींसह त्यांचा परिवार, मित्रमंडळी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. निवेदन नामदेव चौगुले यांनी केलं तर आभार कोल्हापूरचे माजी महापौर राजू शिंगाडे यांनी. पुढच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.